नमस्कार माझ्या सर्व बंधू भगिनींनो, तर आता आज आपण घेऊन आलेलो आहोत पोस्ट बँकमध्ये आता सध्याच्या परिस्थितीला मोठी भरती निघाली आहे, म्हणजे 2025ची पहिली भरती असेल, ज्यामध्ये आपल्याला मासिक वेतन 48,480 रुपये एवढं पण मिळू शकते. तर विविध जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, यामध्ये आपल्याला पगार तर भरपूर मिळेल आणि याच्यासाठी डिग्रीची काहीतरी माहिती आहे. जर डिग्री लागेल तर असेल तर तुम्हाला 48,000 रुपये 80 रुपये पगार मिळेल. तर बघूया आपण काय माहिती आहे आपल्या याच्याबद्दल, नोटिफिकेशनबद्दल. इंडियन पोस्ट पेमेंट बँक भरती 2025 भारतीय अर्ज बघूता अर्ज कसा भरायचा. सरकारी नोकरी तसेच बँकिंग क्षेत्रात नोकरी शोधत असाल तरी चांगली संधी आहे तुमच्यासाठी. तुम्हाला जर सरकारी नोकरी पाहिजे असेल आणि ते बी बँकांमध्ये, ते पण आपल्या म्हणजे सर्वात जास्त यूज होणारी बँक म्हणजे पोस्ट बँक, ज्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट रेट वगैरे पण जास्त मिळतात. अशा बँकमध्ये आपल्याला जर खातं म्हणजे नोकरी करायची असेल तर आपण या पोस्टबद्दल आपण जर जास्त विचार करावा, जेणेकरून आपण लागसाल तर मला पहिली पगारचा 48,000 रुपये असेल. विविध नवीन रिक्त पदांसाठी पात्र उमेदवारांची निवड करता येणार आहे. इंडियन पोस्ट पेमेंट बँक म्हणजेच IIPB मध्ये रिक्त पदांची जागा भरण्यासाठी नवीन जाहिरात केली आहे. या भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. तर आपण बघूया खाली काय काय लागणार आहे. भरती विभाग तुम्हाला तर माहितीच आहे, म्हणजे इंडियन पोस्ट पेमेंट बँकच हे भरती हे करणार आहे. आणि भरती पदांची नावे, विविध पदे, अधिकृत जाहिरात आपल्या PDF आहे, याच्या खाली मी तुम्हाला देऊन टाकतो PDF, ती PDF check करा एकदा. शैक्षणिक पात्रता, मासिक वेतन निवड करण्यात आले उमेदवार 48,480 रुपये मासिक वेतन दिले जाणार आहे. फक्त भरती नागरिक अर्ज करण्यात पात्र आहेत. अधिकृत जाहिरात, ऑनलाईन अर्ज लिंक व अधिक माहिती झाली पहा. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ऑनलाईन पद्धतीने. पदाचे नाव assistant manager, IT manager, senior manager IT, cyber security expert. आवश्यक कागदपत्रे काय काय आहेत ते पण बघून घ्या. शैक्षणिक पात्रता पदांच्या आवश्यकतेनुसार आहे. अधिकृत जाहिरात वाचा. एकूण जागा 48 पदे भरली जाणार आहेत, 68 पदे भरली जाणार आहेत. सॉरी, मी वाचता वाचता चुकलो. 68 पदे भरली जात आहेत. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतात. निवड प्रक्रिया मुलाखतीच्या आधारे निवड केली जाईल. तथापि मुलाखती व्यतिरिक्त गट चर्चा किंवा ऑनलाईन चाचणी घेण्यात अधिकृत बँकेकडे राखीव आहे. केवळ पात्रता निकष पूर्ण केल्याने उमेदवाराला मुलाखत, गट चर्चा किंवा ऑनलाईन चाचणीसाठी बोलवले जाऊ शकतं. अर्ज शुल्क म्हणजे तुम्ही SC, ST, PWD असाल त्यासाठी 150 रुपये व इतर उमेदवारांसाठी 750 रुपये अर्ज शुल्क आकारले जाणार आहेत. याची लास्ट तारीख म्हणजे 10 जानेवारी 2025 ही अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक आहे. तर आपण लवकरात लवकर आपला फॉर्म भरा, जेणेकरून आपल्या या गोष्टीमध्ये नंबर लागेल आणि आपला 48,000 रुपये 480 रुपयाची पगार मिळेल. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच नवनवीन जाहिरातासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच आपले 500 सबस्क्रायबर होणार आहेत. धन्यवाद.